शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 25 जुलै 2025. तर आज श्रावण महिन्याचा पहिला दिवस आहे. तर आजपासून श्रावण महिन्याचा प्रारंभ होतोय आणि श्रावण महिना हा भगवान शंकरांचा महिना आहे, त्यांना तो महिना समर्पित आहे. त्याच्यामुळे भगवान शंकरांची जास्तीत जास्त ह्या महिन्यात सेवा करायची आहे, त्यांची उपासना करायची आहे. बरेचसे जण काय करतात की कारण ह्या महिन्यात खूप असे उपवास येत असतात, त्याच्यामुळे पूर्ण महिनाभरच ते उपवास करतात, एक टाईम जेवण करून. तर बरेच जणांची अशी पण उपासना असते. तर आपण ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त भगवान शंकरांच्या कोणकोणत्या सेवा करायच्या, त्यांच्या सर्वात उच्च कोटीच्या सेवा म्हणजे रुद्रसेवा, त्याची जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर शिवलीलामृतचं पारायण अतिशय प्रभावी हे पारायण आहे आणि म्हणजे भगवान शंकरांच्या लीला त्याच्यामध्ये आहेत, भगवान शंकरांचा वर्णन त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा ग्रंथ जो आहे अतिशय पवित्र ग्रंथ आहे आणि याचंच पारायण कसं करायचं ह्या श्रावण महिन्यामध्ये त्याचीच माहिती बघणार आहोत. त्याच्या मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावण महिन्यामध्ये बघा आता आपण खूप अशा साऱ्या सेवा करत असतो आणि त्यातली ही सेवा तुमच्या हे पारायण आपल्याला केल्यावर काय फलश्रुती मिळते, तर तुमच्या आयुष्यातले दुःख दूर होतात, तुमचे येणारे संकट तुमचे टळत असतात, भगवान शंकरांची भरभरून अशी कृपा तुमच्यावर प्राप्त होत असते. संतती प्राप्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. त्याच्यानंतर आर्थिक संकट असेल, त्याच्यानंतर कर्जबाजारी असताल, त्याच्यानंतर आजार असेल घरामध्ये, घरात खूप चिडचिड होत असेल, घरामध्ये एक सतत किटकिट, भांडणं, वादविवाद होत असेल, त्याच्यासाठी हे पारायण आहे आणि त्याची आपल्याला फलश्रुती मिळतेच. याचं पारायण आपण केलं तर आपले सर्व दुःख दूर होतात आणि भगवान शंकरांची भरभरून अशी कृपा आपल्याला प्राप्त होत असते. तर याच्यासाठी तुम्ही हे पारायण करू शकता, जेणेकरून आयुष्यात कोणतेही दुःख राहू नये. त्याच्यानंतर हे पारायण कसं करायचं, तर शिवलीलामृतचा ग्रंथ तुम्ही आणायचा. धार्मिक दुकानात कुठेही तुम्हाला इझिली तो मिळून जातो. याच्यामध्ये प्राकृत पण आहे असतं आणि संस्कृत पण असतं. तुम्हाला जी योग्य वाटतं त्याच्यामधून तुम्ही वाचन करू शकता. म्हणजे आपल्याला वाचता वेळेस पण तो समजला पाहिजे. आता बऱ्याचशा वेळेस असं होतं की आपल्याला संस्कृतमधून सुद्धा आपण बरेचसे आता सेवा आपण करतो, तर वाचते वेळेस आपल्याला शब्द बरेच कळतात, त्याच्यामुळे संस्कृतमधूनच वाचा, त्याची फलश्रुती आपल्याला लवकर मिळत असते. तर हा ग्रंथ आणून घ्यायचा. याच्यात एकूण 15 अध्याय असतात. तुम्ही सोमवारी याची पारायणची सुरुवात करायची, जेणेकरून 7 दिवसाचं पारायण तुमचं कंप्लीट होतं.
सोमवारी सुरुवात करायची. तर बघा, आपण जेव्हा हे पारायण करतो त्याला अटी वगैरे असं काही नाही आहे, कारण हे श्रावण महिन्यात आपण याचं पारायण करतो. त्याच्यामुळे तुम्ही भगवान शंकरांच्या इतर कोणत्या सेवा करत असतात तर त्याच्याबरोबर पण ही सेवा तुम्ही करू शकता. असं नाही की 7च दिवसाचं तुम्हाला पारायण करायचं आहे, तुम्ही रोज त्याचे 2 अध्याय पण वाचू शकता महिनाभर. बघा, तुमचे म्हणजे 2-3 पारायण होऊन जातात रोज 2 अध्याय जर वाचले तर. आणि नुसतं 7च दिवसाचं पारायण करायचं आहे तर मग सोमवारी त्याची स्टार्टिंग करा. सोमवारी त्याला पारायणाला बसा. पारायणाला बसते वेळेस तुमच्या जिथे पारायणाला बसणार ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावर पाटावर ग्रंथ एखादा पीस कपड्यावर ठेवायचा कोऱ्या, त्याच्यावर त्याच्यानंतर तिथे अखंड दिवा चालू ठेवायचा. देवघरामध्ये चालू ठेवला तर हेच चालतो. त्याच्यानंतर खाली आपलं आसन घ्यायचं बसायला. अगोदर संकल्प करायचा, संकल्पयुक्त सेवा करायची, कारण तुमच्या आयुष्यात काही अडीअडचणी असतील तर ते भगवान शंकरांना सांगायच्या, त्याच्यासाठी मी ही सेवा करत आहो ते त्यांना सांगायचं. संकल्प करते वेळेस आपल्या गोत्राचा उच्चार आवर्जून करायचा, कारण गोत्र माहिती नसेल तर त्याच्या जागा काश्यप पण तुम्ही म्हणू शकता. तर संकल्प करायचा पहिल्या दिवशी सोमवारी पारायणाला बसायचं. संकल्प करून सेवा जर केली तर ती पटकन भगवंतापर्यंत आपली सेवा पोहोचत असते. संकल्प करायचा आणि पारायणाला सुरुवात करायची. सुरुवात करते वेळेस 2-2 अध्याय, रोज 2-2 अध्याय त्याचे वाचायचे आहे, त्याचे पठण करायचे. महिला, पुरुष, मुलं, मुली कोणीही याचं पारायण करू शकतं, कारण हा श्रावण महिना आहे आणि ह्या महिन्यात जर हे पारायण जर केलं ना तर त्याचे फलश्रुती खूप लाखो पटीने आपल्याला मिळत असते. त्याच्यामुळे आवर्जून ह्या महिन्यामध्ये एक का होईना शिवलीलामृतचं पारायण नक्की करा. तर पारायणाला सुरुवात करायची. पारायण काळामध्ये नुसतं पारायण न करता भगवान शंकरांच्या इतरसुद्धा सेवा सुरू ठेवायच्या. आपली नित्यसेवेसुद्धा खंड नाही पडला पाहिजे याची पण काळजी आपण घ्यायची. पारायण करते वेळेस आपल्या जो काही नैवेद्य असतो तो नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर भगवान शंकरांची 108 रोज नामावली घ्यायची, त्यांच्या पिंडीवर अभिषेक करायचा. त्याच्यानंतर आरती त्यांची रोज घ्यायची, सायंकाळच्या वेळेस घेतली तरीही चालते, जेणेकरून पूर्ण दिवसभराच्या जे काही सेवा असतात त्या सेवेमध्ये ती आरती आपली ॲड होती, सेवा आपली पूर्ण होत असते. त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस ती आरती करायची. असं हे पारायण रोज 7 दिवस तुम्ही सुरू ठेवायचं, रोज 2 अध्याय वाचायचे. शेवटच्या दिवशी पूर्ण पारायण वाचून घ्यायचं, म्हणजे जे काही शेवटचे अध्याय राहतात ते पूर्ण वाचायचे. पारायणची सांगता कशी करायची तर अशीच, आपल्याला दुसरं काही करायची गरज नाही. पारायण पूर्ण झालं की महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा. रुद्रयंत्र असेल तर त्याच्यावर पण अभिषेक रोज करा श्रावण महिन्यामध्ये. त्याच्यानंतर नामावली घ्यायची, भगवान शंकरांची आरती घ्यायची, घरात गोडाधोडाचा नैवेद्य करून ग्रंथाला तो नैवेद्य दाखवायचा, पारायणची सांगता करायची. आणि हे पारायण खूप साधं सोपं आहे, त्याला नियम अटी असं काही नाही. तुम्ही मनोभावे ही पारायण करा, निस्वार्थ पारायण करा, पूर्ण श्रद्धेने पारायण करा आणि बघा भगवान शंकरांची भरभरून अशी कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. तर ही सेवा आपण जे करतो ना, तर बघा आता मी तुम्हाला सांगेल की 7 दिवसाचं न करता तुम्ही रोज त्याचे 2 अध्याय वाचा. एक आपण म्हणतो ना की कधी ग्रंथ आपण जेव्हा वाचतो तेव्हा मांडीवर घेऊन वाचायचं नाही, एखादं स्टँड, पाट, चौरंग समोर ठेवायचा. तर आपलं देवघरापाशी आपल्याला म्हणजे थोडीशी जागा असेल, आपली मोकळे असेल तिथं, तर तिथे एखाद्या याच्यावर तो ग्रंथ ठेवून द्यायचा आता श्रावण महिन्यामध्ये आणि त्याला उचलायचं वगैरे काहीच नाही आणि रोज त्याचे 2 अध्याय वाचायचे. असं नाही म्हणायचं की मी त्याचे 7 दिवस पारायण करेल, जितकी होईल तितकी मी त्याची सेवा करत राहील. आपल्याला वेळ मिळाला की ते जाऊन बसायचं आणि त्याचं वाचन सुरू करायचं. फक्त लक्षात ठेवायचं की आपण आदल्या दिवशी किती अध्याय आपण वाचले होते, आता स्टार्टिंग कुठून आहे त्याची फक्त खूण करून ठेवायची आणि आपण रोज त्याचं पारायण न करता रोज त्याचं वाचन करायचं, रोज त्याची सेवा करायची. म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ती नित्यसेवा आपली म्हणून ती सेवा त्याची करायची. अशा सेवेचं जे फळ आहे ना ते अगणित मिळतं, म्हणजे निस्वार्थ मिळतं, त्याची कल्पनाही आपण करू शकत नाही, इतकं त्याचं फळ मिळत असतं. त्याच्यामुळं पारायण करायचं असलं ज्यांना तर पारायण करू शकता, ज्यांना त्याची नित्यसेवा श्रावण महिन्यामध्ये रोज करायची आहे त्यांनी अशा प्रकारे पण करू शकता. तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.